रिठद येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण. बुलढाणा अर्बन व बँक ऑफ महाराष्ट्र बँकेचा स्तुत्य उपक्रम. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रिठद इथे बँक ऑफ महाराष्ट्र व बुलढाणा अर्बन बँक शाखा रिठद यांनी दिलेल्या वृक्षाची लागवड बँक व्यवस्थापक यांच्या सहकार्याने व त्यांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. सद्यस्थितीमध्ये वाढत असणारी उष्णता कमी होण्याच्या दृष्टीने आणि ऑक्सिजन वाढीसाठी वृक्षारोपण करणं अत्यंत गरजेचं आहे. यामुळे पर्यावरणाचा समतोल राखून सजीव सृष्टी सुखरूप जीवन जगू शकेल, हे उद्दिष्ट समोर ठेवून वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा व्यवस्थापक अवचार साहेब, वानखेडे साहेब तसेच बुलढाणा अर्बनचे शाखा व्यवस्थापक मनोज सरनाईक, कोरडे, वाकोडे, बन, श्रीराम अरू या सर्वांचे सहकार्य लाभले. या दोन्ही बँकांचे व्यवस्थापकांनी वृक्षाची उपलब्धता करून दिल्यामुळे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते नारायणराव अरू, मुरलीधर गवई, शाळेचे मुख्याध्यापक संदीप अरू, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माधवभाऊ लांडगे यांनी मान्यवरांचे व उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.